आबा मी तुम्हाला साधारणपणे एकोणीसशे पंच्याऐंशी सालपासून ओळखतोय तुम्ही सत्तेमध्ये होतात विरोधी पक्षात होतात पण आहे तसेच आहात गृहमंत्री असून सुद्धा तुम्ही असेच आहात काही फरक झालेला नाही याचं रहस्य काय मी आहे तसाच राहिलो म्हणून तर इथं वेगळा वागलो असतो तर कदाचित मी इथं नसतो पण मला सांगायला हवं माझ्यासारखा एका छोट्या खेड्यातला महाराष्ट्र शासनाच्या रोजगार हमी योजनेमध्ये काम करून आपलं एल बी पर्यंत शिक्षण पूर्ण केलेलं फार झालं तर पंचायत समितीपर्यंत मजल मारू शकणारा एक कार्यकर्ता पण आदरणीय पवारसाहेबांच्यामुळं माझ्या पक्षामुळं मी प्रदीर्घ काळ महाराष्ट्राचा गृहमंत्री आहे उपमुख्यमंत्री होतो माझ्या पक्षाचा अध्यक्ष होतो घडवणारी जनता असावी लागते असं वरधहास्त ठेवणारे नेते आणि पक्षही असावा लागतो आणि त्या दृष्टीने मी भाग्यवान आहे